ओला होणार हा. ओला होणार कलर. मी केले तुझ्या बाळाची. Happy Holi, happy Holi.
म्हणून मी नाही लावला एवढा वेळ.
फायनली वर्सोली बीचच्या होळीला आलोय. दक्षी पहिली होळी आणि तुफान गर्दी, तुफान गर्दी. आता तुम्हाला पूर्ण गर्दी आणि पूर्ण सीन दाखवणार आहे, काय कुठं गाड्या लागल्या, काय कशी काही व्यवस्था आहे, सगळी दाखवणार आहे. चला.
ही बघा वर्सोली बीचवरची गर्दी. आज आहे धुलिवंदन आणि ही होळीची गर्दी.
ही दक्षी पहिली होळी आहे आणि दक्षला आम्ही नॅचरल कलर नाही आणले, पण आम्ही कलर नाही लावणार आहे आता दक्षला. फक्त पाण्याने जेवढं करता येईल तेवढं आज दक्षी पहिली होळी करणार आहे आत्ता तरी समुद्रावरती. आणि आणि पूर्ण आत्ता भरती आली आहे समुद्राला. हे बघा समुद्राची पूर्ण भरती, इथपर्यंत पाणी आहे वर्सोली बीचच्या, इथपर्यंत पाणी आलंय हे बीचवर. आणि ही संपूर्ण गर्दी, म्हणजे जिथपर्यंत बघाल तिथपर्यंत सगळी माणसंच माणसं पूर्ण. आणि भरती खूप मोठी आहे, इथपर्यंत पाणी आलं दगडांपर्यंत. आणि चला आपण इकडून चालत जाणार आहोत. पाणीच एवढं आहे, पाण्यातून चालत चालत जावं लागणार आहे. शपथ, शिट शिट शिट, काही नाही, पाण्यात पाय बुडवले सगळे, चप्पलवाली झाली.
काय हुआ? दक्ष.
दक्षला पहिल्यांदा पाण्यात भिजवणार आहे समुद्राच्या. त्याला आम्ही अजून पाण्यात नाही भिजवलं, त्याला खूप अट्रॅक्शन आहे पाण्यात सध्या.
तू काय करायला आलास?
<laughs>
रंगपंचमी खेळायला आलास तू? हो, अरे बापरे, अशाला आला तुला, अशाला आला.
नाही कर दादा दादा
दादा दादा आलाय.
वाढ आहे का?
हम्म.
दक्ष. ओ, तुम्ही कोणते कलर आणले?
मी कलरच आणला.
मी आता इथे घेतले.
चला.
दक्षला नको लावायला ना?
नको नको.
ओला होणार हा. ओला होणार colour. Happy Holi, happy Holi. मला लाव कलर.
त्या टिक्का लावला त्याचा.
मला लावायचं.
त्यांना नाही लावलं तर म्हणून नाही लावला.
हॅपी होली.
म्हणून मी नाही लावला एवढा वेळ.
दक्षला पण लावला कलर, दक्षला पण लावला. झोप आली.
चला पाण्यात, चला पाण्यात, चला पाण्यात. एवढी सगळी गर्दी, जिथपर्यंत जाईल नजर तिथपर्यंत सगळं गर्दी गर्दी. आणि पाणी पण भरपूर वाढलेलं आहे, पण हे खोल नाही पाणी, त्यामुळे इथं काय बुडण्याची काही भीती नाही आहे.
हॅपी होली.
खोल पाणी नाही आहे हे सगळं, हे एकदम गुडघ्या एवढं पाणी दिसतंय, एवढंच पाणी बऱ्याच लांबपर्यंत, कारण इथला बीच हा खोल नाही आहे. त्यामुळं लहान मुलंसुद्धा एकदम सेफपणे खेळू शकतात, काही प्रॉब्लेम नाही इथं. गुडघ्या एवढंच पाणी फक्त. इकडे आहेस, इकडे मधी ये, मधी या, या या मधी या. Okay done.
ते बघ मम्मी पप्पा काय करतात.
सगळ्यांचं भिजून झालं, आपण <laughs> आम्हीच नाही भिजलो.
आई हसला.
मजा वाटली. लाटा पण अशा मोठ्या मोठ्या येतात आता, पण छान वाटतंय, का काही धोका नाही आहे लाटांचा. खूप छान छान लाटा वाटतात ते. कमरे एवढं पाणी झालंय.
बीचवर येऊन भिजणार हे फिक्स होतं आणि दक्षचे कपडे आणले नाही आम्ही. दक्षला असं घेतलं तर डायपर होतं बॅगमध्ये, डायपर घातलं त्याला. त्याचे कपडे भिजलेली म्हणून त्याला आता असं घेतलंय. ऊन आहे त्यामुळे काही थंडी पण वाजत नाही, काही नाही.
ही गर्दी संपूर्ण फुल ट्रॅफिक जॅम. आम्ही 100 मीटर आधीच गाड्या लावल्यात आमच्या, आणि ही संपूर्ण गर्दी. तर आता घरी निघालेत लोक परत, तर ही पूर्ण ट्रॅफिक होऊन बसलंय.